नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपल्या अचानक भयानक ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आता आम्ही आलो आहोत दिल्लीमध्ये आणि आम्हाला दिल्लीमधून कुठल्या तरी ठिकाणी निघायचं आहे आणि त्याच्यासाठी आधी आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची आणि आम्ही त्याच्यासाठी जात आहोत आणि त्याच्यानंतर आमची बस आहे काश्मीरी गेटवरून. तर चला बघूयात काय काय. चलो स्वप्नील. तर आम्हाला जर्किन घ्यायचंय कारण की सरांचं जर्किन मी ढापलेलं आहे. ऍक्च्युली माझं जर्किन होतं,
ए
सरांनी माझं ढापलं होतं. <laughs> हे जर्किन घ्यायला पालिका बाजारमध्ये आलोय. दिल्ली आहे दिल्ली, बघा नुसतं फॉग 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 सगळीकडे. दुपारचे 3 3:30 वाजले तरी पण थंडी आणि फॉग दोन्ही आहे. आणि हे पालिका बाजारच्या मार्केटमध्ये आपण चाललेलो आहोत. एवढे सारे जॅकेट आहेत, कुठलं घ्यायचं बघ, तुला जे आवडेल ते घेऊन टाक. आवडेल म्हणजे चांगलं दिसेल ते. बघू कसं दिसतंय इकडे बघू.
अच्छा लग रहा है पीस में।
असं वाटतं पार्टीला चाललायस. <laughs>
रेगुलर यूज करने का अच्छा.
हाँ, रेगुलर
हा तसं छान दिसते.
इसमें कलर कलर मिलेंगे दूसरे?
असं कर, हाताला बघ बरं व्यवस्थित येते.
कलर नहीं आते सर इसके अंदर, सरप्लस के होते हैं एक एक पीस ये।
इकडे बघ,
और इस रिच कलर है सर, इस टाइम यही कलर जो जेंट्स में है यही कलर चलते हैं।
हा छान दिसते पण हे आवडलं मला.
इसके नहीं T shirt simple and basic.
जरा शॉर्ट वाटायला इकडे बघ, शॉर्ट वाटायला शॉर्ट.
Girl jeans आई जैकेट आई।
बघा हे जॅकेट, हे जॅकेट जे आहे ना त्यानं घातलेलं, तर ते आधी रेट किती सांगत होते रे?
3.5.
3-3,500 आणि ते आपण बार्गेनिंग करून 800 रुपयाला घेतलंय. तर चला झाले तर शॉपिंग, एवढंच घ्यायचं होतं है की नाही.
हम्म.
माझं ढापलेलं जर्किन मला वापस मिळालंय आणि जे आता नवीन घेतले ते आपलंच आहे.
<laughs>
<laughs> हे डेनिमचे एवढे सारे जॅकेट आहेत है ना, एक घेऊन दे प्लीज.
हम्म, घ्या.
ऐसे ही चाहिए, थोडा लूज,
हे ठीक आहे.
थोडासा लूज, लय फिटिंग पण नको. ते का
हम्म.
हे पण छान वाटत आहे, थोडस लूज आहे.
किती जागेवर फाटलंय ते.
<laughs> अरे फाटलंय तर ती स्टाईल आहे, स्टाईल. फाटलंय काय की बहुत ही फटा हुआ है.
<laughs> ठीक.
घ्यायचं ये
जास्त हे झालं ना ढिला, जास्त मोठं आहे.
जास्त मोठं आहे का?
हम्म.
ओके हे घ्यायचं.
हम्म.
चला घेतलंय, डेनिमचं जॅकेट घेतलंय. बघा किती बार्गेनिंग स्किल चांगली आहे आमची. त्यांनी आम्हाला किती रुपयाला बोललेले रे? 1800. 1800ला बोलले होते, आम्ही त्याच्याकडून 500ला डेनिमचं जॅकेट घेतलंय. दिल्लीमध्ये आला तर फसू नका, 500 रुपयापासून स्टार्ट करा, ते तुम्हाला 500, 600, 700ला लय झालं देतील. हजाराच्या वर बिलकुलच जायचं नाही कुठल्याच गोष्टींसाठी. चला आता जायचंय आम्हाला बस स्टँडवर आणि तिथून आपली बस आहे.
चलो हँडसम <laughs> दिसायला हा तुला हे एकदम मस्त. हा <laughs> छान दिसायला, ऐक ना स्वप्नील.
वा, thank you.
<laughs> माझी चॉईस आहे शेवटी, कळलं का? माझी चॉईस. पण काय उपयोग सांग बरं, सगळे तर शॉपिंगला पैसे मीच दिले आणि तू काय बोललास की तुला शॉपिंग करवतो.
का
सगळीकडे मीच पैसे.
बायको कमवते असले की फायदा करून घ्यायचा असतो.
बायको काय काय काय
बायको कमवते असले की फायदा करून घ्यायचा असतो.
बायको कमवत असे की बरोबर तिला गोड बोलून म्हणायचं चल चल तुला शॉपिंगला नेतो, आणि बरोबर तिच्याकडून शॉपिंग करून घ्यायची आणि असं सांगायचं ऑन the spot की ऐ गो माझं फोन पे तर चालतच नाहीये.
अक्षय कुमार स्टेशन.
<laughs> अक्षय कुमार स्ट्रॅटेजी कसली कसली सांग ना.
हो, हेरा फेरी वाली.
हेराफेरीवाली कसली?
1000 का नोट देके एक 10 रुपए कुछ खाना है, चेंज नहीं है,
<laughs> हजार का नोट देके हर एक बाजार से समोसा खाना है क्या, और बोलना है कि चेंज नहीं है मेरे पास, तो वो फुकट में दे देंगे.
समोसा खाना.
ए नाही नाही, आम्ही ना इथे सगळीकडे ना शॉपमध्ये ठिकठिकाणी आम्ही मराठीच बोलतोय. सगळे असे तोंडाकडे बघतात, ए महाराष्ट्र से हो क्या आप? हा महाराष्ट्र से, मराठीच बोलेंगे. <laughs> बोल ना, कुठे जायचंय आपल्याला?
आउटगेट शोधू आपण.
आउटगेट सापडत नाहीये का? ओके चलो आउटगेट शोधतो आम्ही, तोपर्यंत स्टे ट्यून. झालेली हे बघा, घाल ना तो चष्मा, <laughs> सॉरी गॉगल. <laughs> ये देखो हमारे, अयो <laughs> अब नाही फोटो नाही घेणार.
फोटो घ्या ना,
छान दिसतोय स्वप्नील, मला शोभत नाहीयेस तू आता.
फोटो देता. हा
सॉरी, तुला मी शोभत नाहीये. बाय, टाटा, भागो. <laughs> ह्याला मस्त दिसतोय रे, आई शपथ.
हा, मग कॉम्बिनेशन.
ये देखो,
आता कोणी लाईन मारून माझ्यावर. <laughs>
तुझ्यावर लाईन मार फेकून देईल मी तुला व्हॅलीतून, आता गंगेत बुडवेन आता मी. <laughs>
बायकोच्या जीवावर शॉपिंग करण्यात मजा.
बायकोच्या जीवावर शॉपिंग करण्याची ही मजा आहे.
थांब, रिक्षा घेऊ.
जाऊ दे, कोणीतरी एन्जॉय करते, आम्ही दुःखीच आहेत पैसे घालून. ठीक आहे, चला आता रिक्षा पकडायची आणि बस स्टॉपवर जायचंय. मला नकोय बर घाल. याव.
हो, सही दिसतंय.
स्वतःसाठी घेतलेला गॉगल आहे. ऍक्च्युली ना नवऱ्यानं घेतलेल्या सगळ्या गोष्टी आपल्याच असतात. समस्त बायको मंडळांसाठी ते काय म्हणतात त्याला, जन्मसिद्ध हक्क आहे.
हक्क है.
तर हे
जो तेरा है वो मेरा है, पर जो मेरा है वो भी मेरा है.
छान दिसतंय रे, हे जाताना मला देऊन टाका.
<laughs>
ओके, हे जॅकेट आणि हे मला पाहिजे यार, मस्त आहे.
आम्ही जी बस बुक केली होती ती ना किती किती तास लेट झाली रे?
तीन तास.
3 तास लेट झाली. तर आता आम्ही चाललोय लाल किल्ल्याला. इथं जवळच लाल किल्ला आहे, काश्मीरी गेट लाल ना आपण, नाही नाही, मोरी गेट, मोरी गेटला आहोत आणि इथून जवळच लाल किल्ला आहे. तर आम्ही आता तिथे चाललोय. इतकं धुकं आहे, 4 4:30 वाजले तरी पण इथं पूर्ण धुकं आणि खूप थंडी आहे. तर म्हटलं चला, दिसला नाही लाल किल्ला तरी पण जाऊयात. मागच्या वेळेस गेलेले होते पण ब्लॉग शूट करण्याची ही पहिलीच वेळ आहे लाल किल्ल्याला. चलो, वातावरण आहे आणि बघा गाड्या, आई कसं पण आहे. किती जर्किन घातलेत स्वप्नील मी? किती जर्किन घातलेत?
तीन.
ट्रॅफिक, बापरे केवढं ट्रॅफिक आहे. थंडी आहे यार, <laughs> होय शपथ. आणि बघा, असं वाटत नाहीये दुपारचे 5 वाजलेले आहेत असं. आपण आलो आहोत लाल किल्ल्याला आणि खूप जास्त थंडी आहे. तीन तीन जर्किन घातलेले आहेत, आतमध्ये एक आहे, वरतून एक आहे, त्याच्यावरतून स्वेटर आहे. डेंजर आहे सगळं. आणि टोपी काढली आता. <laughs> आतमध्ये जाऊ देतात का? चल जाऊया. आणि cameraman Swapnil the husband आहे. <laughs> क्यूट आहे ना मी? एक नंबर.
फोटो घे, फोटो.
<laughs> आई शपथ, हा लाल किल्ला आणि हे हमारे हँडसम हजबंड.
फोटो घे.
<laughs> तर संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि बघूयात आता आतमध्ये जायचंय की नाहीये. थंडी तर एवढी आहे बाबा, मला तर शिमला मनालीची आठवण यायला लागली आता, एवढी थंडी आहे. बघा पाठीमागे दिसतंय. <laughs> आम्ही ना 4:45 वाजता इथं आलो आणि आम्ही गेटवरच फोटो काढत बसलो. आणि इथं आल्यावर असं समजलं की 5 वाजायच्या नंतर ते तिकीटच देत नाही, त्यामुळे आता ते 5 वाजून गेलेले आहेत. <laughs> अरे यार, माहित नव्हतं आम्हाला. ठीक आहे, चला, असा पाहिलाय आम्ही लाल किल्ला. तुम्ही बाहेरून पाहून घ्या आणि तुम्हाला अजून आतून बघायचं असेल तर नेटवर वगैरे सर्च मारा की आतमध्ये काय काय आहे.
सगळा शो गंडला.
का?
5 दुकान बंद झालं ते.
पाचलाच बंद झालं हे लाल किल्ला. पण आता आम्ही बाहेरून लाल किल्ल्याचं दर्शन घेतलंय. आता इथेच आम्ही टाइमपास करणार, ह्याच्यासोबतच फोटो काढणार. सोबत एक चांगली फोटोग्राफर असण्याचा फायदा आहे. हे बघा, हा माणूस ना, हा माणूस, हा माणूस, हा माझ्याकडून खूप चांगले चांगले छान छान फोटो काढून घेतोय आणि त्याला ना एकदम भंगार फोटो काढायला येतात. तो 100 फोटो काढून त्यापैकी 2 मी चांगले फोटो काढते आणि मी 2च चांगले फोटो काढते आणि तेवढेच चांगले असतात. लिटरली यार, इरिटेट करके रखा है. चला, काय पर्याय नाहीये, लग्न केलंय, फोटो तर काढावे लागतीलच, कारण आपले पण फोटो काढून घ्यायचे त्याच्याकडून. थांब, काढते काढते.
व्हिडिओ कशाला काढायलीस?
तुला काय करायचंय? I am flexing my husband. हा.
हा?
<laughs> हे बघा, चला आता बस झालं, बाहेरचं मुखदर्शन झालंय आमचं. <laughs> मुख बोला कुंडलिक वरदरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
बोला कुंडलिका हरदेव.
तर मुखदर्शन झालंय. मला असं वाटतंय की इथून आता खाण्यासाठी बाहेर निघलं पाहिजे आणि आता जायचंय. वातावरण बघा, सगळं फॉग आहे पूर्णपणे. आणि बस आहे 7:30 वाजताची, तर 7:30च्या बस नाही तर डिले केली बस 3 तास, नाही तर आता आपण बसमध्ये बसलो असतो, हे की नाही?
12 डिग्री.
ओके, चलो जाएंगे.
Stay tune.
Yes, stay tune. <laughs> अंधार पडलाय आणि इथंच बसलो होतो आम्ही. तर बघा किती छान लाइटिंग त्यांनी केलंय. सी पाठीमाग, वाव मस्त. हा ना, मस्त केलंय बघ. लाल किल्ला किती सुंदर दिसतंय ना. मी आले नव्हते रात्री, मागच्या वेळेस जेव्हा आलतो ना आम्ही तेव्हा दिवसा आलेलो. सुंदर दिसतंय हे. आम्ही कुठेतरी चाललेलो आहोत, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये समजेलच की आम्ही नेमकं कुठे चाललेलो आहोत. तर आमची बस जवळपास 4:30ला होती, ती 7:30ला झाली. त्याच्यामुळे आम्ही म्हणलं चला टाइमपास करत करत लाल किल्ल्याला जाऊयात. त्याच्यामुळे आम्ही इथं आलेलो होतो. आणि आता आम्हाला आमची बस आता 7:30 वाजता, आता वाजले 6:30, तर 1 तासात आम्ही पोहोचू तिथे. तर आता आम्हाला बसनं जायचंय. तर आता मी या आमच्या, आम्ही खूप मजा केली खरं तर, आम्ही खूप सारी शॉपिंग केली आणि असे बरेच मोमेंट होते. मेट्रो मध्ये वगैरे चढल्यावर आम्हाला व्हिडिओ काढायचं जमलं नाही, तर असे खूप सारे मोमेंट होते जे की शेअर करता नाही आले, पण आम्ही खूप मजा केली. तर हा ब्लॉग त्यासाठीच होता की आमचे सरकार जे कॅमेराच्या बॅक साईडला आहेत <laughs> त्यांची ना आमची जवळपास 2 महिन्यांनी भेट झाली. आणि चला तर आता मग इथेच हा ब्लॉग ची मी सांगता करते. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल की आम्ही नेमकं कुठल्या ठिकाणाला, एका ड्रीम डेस्टिनेशनला चाललोय. देवाच्याच ड्रीम डेस्टिनेशनला आहे, असं कुठं दुसरीकडे शिमला मनाली सारखं नाहीये. तर खूप दिवसापूर्वी पाहिलेलं एक स्वप्न होतं, ते कम्प्लीट होत आहे. आम्ही एका देवाला भेटायला चाललोय दोघे मिळून आणि आमचं एक आता चाललोय. तर हे नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल. तोपर्यंत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता मी माझ्या ब्लॉगची सांगता करते. स्टे ट्यून, हसत राहा, मजेत राहा, आनंदी राहा, ब्लॉग्स पाहत राहा, प्रतिक्रिया देत राहा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.